BBRT हायस्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन कल्याणच्या अत्रे हॉल या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून I P S Dattatray Karale यांनी उपस्थित राहून विद्यार्थी आणि पालकांना मौलिक मार्गदर्शन केलं. कमी कालावधीत बीबीआरटी हायस्कूलने ठाणे जिल्ह्यात नावलौकिक मिळवलं असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सर्वतोपरी शिक्षक आणि येथील मॅनेजमेंट प्रयत्न करत असतात. कल्याणमध्ये पहिल्यांदाच बीबीआरटी हायस्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं असून यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक वारसा जतन करणारी नृत्य सादर केली. तसेच सेल्फ डिफेन्सच्या धडेसुद्धा विद्यार्थ्यांना देण्यात आले. दरम्यान विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच त्यांच्या पालकांनी मोबाईलचा अतिरेक वापर आणि वाहतूक नियमांचं पालन करण्याची गरज असल्याचं I P S Dattatray Karale यांनी पालकांना सांगितलं.
अ, मुलांनी टेक्नॉलॉजीचा आणि मोबाईलचा वापर कसा करावा याबाबत मी त्यांना काही टिप्स दिल्या. बेसिकली मोबाईल हा आपल्या उपयोगासाठी आहे, आपण मोबाईलचा उपयोगासाठी नाही. त्यामुळे मोबाईलचा वापर आपण आपल्या फायद्यासाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या ज्ञानात भर पडण्यासाठी करावा. अ, विनाकारण मोबाईलच्या आहारी जाऊ नये. दुर्दैवाने आजकालची तरुण पिढी आपण पाहतो, रस्ता क्रॉस करताना सुद्धा मोबाईलवर बघत किंवा मोबाईलवर काहीतरी ऐकत जात असतात आणि त्यामुळे अपघातासारख्या घ- घटना घडतात. त्यामुळे माझं आपल्या माध्यमातून ना नागरिकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला आवाहन आहे की टेक्नॉलॉजीचा, मोबाईलचा, इंटरनेटचा वापर हा आपण आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी करून घेऊया, त्याच्यात वाहून जाऊ नये. दुसरी माझी सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन मी केलं ते म्हणजे आपण वाहतुकीची शिस्त पाळली पाहिजे. दहा वर्षापूर्वी जेवढी वाहनं होती त्याच्यापेक्षा आता चौपट वाहनं झालेली आहेत आणि रस्ते आहेत तेवढेच आहेत. त्यामुळे आपण आपली वाहतुकीची शिस्त पाळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते आपण पाळायचा प्रयत्न करूया, सर्वजण पाळूया. आणि बाकी आता आपल्याकडे सगळी प्रगती होत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यामुळे ब्रिजेस आणि मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे रस्त्याचं थोडंसं ट्रॅफिक जाम होतं. परंतु आपण जर का स्वयंशिस्त पाळली तर निश्चितच त्याचा फायदा होईल असं मी यावेळी विद्यार्थ्यांना सु सुचवलं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षणासोबत शिक्षण म्हणजे शरीराचा, मनाचा आणि मानसिकतेचा विकास होणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण खेळ फक्त पुस्तकी ज्ञानासोबतच आपण स्वतःची प्रकृती, खेळ, व्यायाम, तंदुरुस्त राहील याच्यासाठी प्रयत्न करावा आणि फक्त अभ्यासाशिवाय इतरही विषयामध्ये, इतरही सर्व कलाक्षेत्रामध्ये त्यांनी त्याचा प्रयत्न करावा.
सर, आप बीबीआरटी स्कूल के एनुअल डे पे आए.
आज हमारे B B R T international school का फर्स्ट एनुअल डे फंक्शन था और इस फंक्शन में हमारे चीफ गेस्ट जो थे दत्तात्रेय कराले साहब, जो जॉइंट कमिश्नर है थाना के, और हमारे एस डी ओ सर थे विश्वास सर, जिन्होंने आज हमारे बच्चों को ब्लेसिंग्स दी. मैं पेरेंट्स को बी बी आर टी की तरफ से ये रिक्वेस्ट करना चाहूँगा कि आप अपने बच्चों का उतना ही ख्याल रखिए जितना हम रखते हैं, क्योंकि बच्चे जो है वहाँ पे पेरेंट्स का जो सपोर्ट चाहिए वो ज़्यादा चाहिए. तो मेरी रिक्वेस्ट है सारे पेरेंट्स से कि अपने बच्चों का घर पे भी ख्याल रखिए, उतना ही ख्याल जितना हम बी बी आर टी की मैनेजमेंट में रखते हैं.
सर, बहुत ही कम समय में काफ़ी सारे रिकॉर्ड जो है बी बी आर टी ने बनाए हैं. आपने एनुअल डे पे एक बच्चे ने इंटरनेशनल लेवल पे कुछ खिताब जीता था साइंस में, और इस बारे में क्या बताएंगे स्कूल के डेवलपमेंट?
हमारे हमारे स्कूल में B B R T international school में हमारी जो मैनेजमेंट है वो हमारी कोर टीम है. अगर आप इस मैनेजमेंट को देखेंगे तो सब हम ट्रस्टीज़ जो है वो हाईली क्वालिफाइड है. तो जो स्कूल का जो नींव है, जो ट्रस्टीज़ है, वो ही हाईली क्वालिफाइड है. Some are very best in science, some are very much expert in management and some are giants in commerce. तो हम सब ने मिलकर जो स्कूल खोला है उसमें डेफिनेटली हम आपके बच्चों का, हम आपके आपके किड्स का बहुत अच्छी तरह से ख्याल रख रहे हैं और हमारे स्कूल के बच्चे definitely doctors, engineer, I P S officers बनेंगे, ये हम मैनेजमेंट की तरफ से विश्वास कर वादा करते हैं.
सर, कराले सर ने सबके सामने, पेरेंट्स के सामने स्कूल के साथ अपने सफ़र को रखा कि वे स्कूल की जब से नींव पड़ी थी तब से स्कूल के साथ जुड़े हुए हैं, तो उस बारे में आप कराले सर के ऊपर क्या कहना चाहेंगे?
सर, हमारे सर की ब्लेसिंग्स हमारे ऊपर हमेशा रही है. जब से हमने ये प्लॉट लिया था, स्कूल की इनॉग्रेशन हुई थी और आज हमारे फर्स्ट एनुअल डे में भी इतने बिजी शेड्यूल के बाद भी सर ने हमारे लिए टाइम निकाला और उन्होंने हमारे सारे बच्चों को, सारे पेरेंट्स को ब्लेसिंग्स दी.
या कार्यक्रमाला तनवानी सर, बंगाले सर आणि मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.